भाळवणी येथे घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस. स्पर्धेचे स्वरूप: भाळवणीतील सर्व रहिवासी यांना या स्पर्धेत सहभाग घेता येईल. प्रथम एक हजार, द्वितीय सातशे, तृतीय क्रमांक पाचशे रुपये रोख रक्कम व प्रमाणपत्र दिले जातील. प्रवेश फी एकावन्न रुपये आहे. आपल्या घरातील गणपतीची व गौरी गणपतीची सजावट केलेला एक फोटो तसेच सोबत एक मिनिटात व्हिडिओमध्ये सजावटीचे विश्लेषण करून मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद ब्याऐंशी पंचवीस तेवीस या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. सहभागी झालेल्या स्पर्धकांनी संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर टाईप करून पाठवणे. या स्पर्धेत दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजेपर्यंत सहभाग घेता येईल. स्पर्धेचे अंतिम निर्णय आयोजकांकडे राहतील. सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आयोजक भारतीय आयुर्विमा महामंडळ, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, Tej News चॅनेल. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन सौ प्राची माळवदे यांनी केले आहे.